तर नमस्कार मंडळी, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, मी निघालेले डहाणूच्या महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी. ॲक्च्युली बरेच दिवसांपासून प्लॅन करत होते, पण शक्य होत नव्हतं. अगदी जवळ काम असायचं, पण दर्शनाला जाण्याइतका वेळ मिळत नव्हता. सो यावेळेस माझं काम लवकर आटपलं म्हणून म्हटलं चला जाऊया आणि आम्ही निघालो. भर उन्हातून निघालेलो. ॲक्च्युली डहाणू पालघर या साईडला हीट खूप जास्त होते. मे बी गुजरात बॉर्डर जवळ आहे किंवा काही इंडस्ट्रीज आहेत म्हणून त्याचं रिझन असेल. तर इथे आमचा बसण्याचा थोडा स्ट्रगल चालू होता.
दिसतोय.
रुंदन हाईटने असल्यामुळे त्याला मध्येच बसायला लागत होतं आणि थोडंसं त्याला अनकम्फर्टेबल होत होतं. सो त्यानंतर आम्ही प्रवास सुरू केला. तुम्हाला जर डहाणू स्टेशनवरून महालक्ष्मीच्या मंदिरात जायचं असेल तर थोडंसं स्ट्रेट वॉकिंग करून 10 मिनटं यावं लागतं आणि तिथे एक सर्कल आहे, त्या सर्कलवरून शेअरिंग ऑटो मिळून जातात. 28 किलोमीटर लांब हे मंदिर आहे डहाणू स्टेशनपासून. थोडंसं लांब आहे, 45 मिनिट्स लागतात पोहोचायला. सो जातानाचा नजारा खूप छान आहे, रोड खूप सुंदर आहे. सो तुम्ही एन्जॉय करत जाऊ शकता. पावसात मे बी अजून सुंदर दिसेल. आता ऊन असल्यामुळे थोडंसं रखरखीत वातावरण होतं. आणि हे जे डोंगर तुम्हाला इथे दिसत आहेत, येता जाता जेव्हा आपण Mumbai Ahemdabad highwayला लागतो तेव्हा हा डोंगर आपल्याला सहसा दिसतो आणि आपण कधीतरी ऐकलं असेल की इथे महालक्ष्मीचं मंदिर आहे. सो इथे तुम्ही जर येत असाल, या हायवेला जर येत जाणं असेल तुमचं, तर नक्की या मंदिराला व्हिजिट करा. खूप सुंदर मंदिर आहे आणि जागृत देवस्थान आहे. खूप लांबून लांबून भाविक इथे दर्शनासाठी येतात. मी सुद्धा या आधी गेलेले, पण खूप आधी गेलेले आणि बाय रोड कारने गेलेले, त्याच्यामुळे मलासुद्धा स्टेशनवरून कसं जायचं आयडिया नव्हती. पण आम्ही शोधत शोधत फायनली मंदिरापर्यंत पोहोचलो. तर हा मंदिराचा इतिहास असा की जव्हार जे डिस्ट्रिक्ट आहे आता, त्या राज्याचे जे राजा होते पूर्वी, त्यांनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला, हे मंदिर बांधलं आणि संपूर्ण जी जबाबदारी आहे या मंदिराची ती सातव घराण्याकडे दिली. आणि अजूनही जे पुजारी आहेत या मंदिरामध्ये ते सातव घराण्याचेच आहेत आणि अजूनही त्यांच्याकडे तो मान आहे या पूजेचा, असं सांगितलं जातं. सो आम्ही मंदिरात पोहोचलो, लाईन लावली, फारशी गर्दी नव्हती आणि महाप्रसादसुद्धा आम्हाला भेटला. सो खूप छान लकी डे होता आमचा आणि खूप सुंदर दर्शन झालं. आतमध्ये कॅमेराज अलाउड नव्हते, सो मला ते शूट करता आलं नाही. पण तुम्ही महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला नक्की या.
तर आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तुम्हाला आवाज येईल की नाही माहीत नाही. मी उसाचा रस प्यायला बसले, सो मशीनचा आवाज आहे. आम्ही दर्शन करून आलोय. भयंकर गरमी आहे, गर्दी नाही आहे पण. सो तुम्ही येऊ शकता दर्शनाला.
मंदिर आतून मला फारसं काही शूट करता आलं नाही, म्हणून थोडेफार फोटोज आणि शॉर्ट्स घेतलेले बाहेरून, ते तुमच्यापर्यंत पोचवण्यासाठी इथे व्हिडिओमध्ये पॉपअप करते. नमस्कार मंडळी, तर आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघितला तो डहाणूच्या महालक्ष्मीचा आहे. बरेच दिवसांपासून माझं प्लॅनिंग होतं जायचं, पण योग येत नव्हता आणि फायनली मी जाऊन आले. खूप छान दर्शन झालं. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं देखील दर्शन घ्यायची इच्छा आहे. लवकरात लवकर प्लॅन करेन आणि कोल्हापूरचे सुद्धा ब्लॉग्स येतील. सो नक्की प्रेम द्या असंच आणि स्टे ट्यून. तोपर्यंत काळजी घ्या आणि भेटत राहू अशाच वेगवेगळ्या ट्रॅव्हल व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत take care, stay tune, bye.